Wardha पोलिसांच्या पुढाकारामुळे तब्बल पंधरा वर्षांनंतर मुलीची आणि तिच्या कुटुंबियांची भेट गाठभेट झाली आहे. वर्धा पोलिसांकडून ऑपरेशन मुस ऑपरेशन मुस्कान तेरा ही मोहीम राबवण्यात आली. पंधरा वर्षापूर्वी हरवलेल्या मुलीचा छडा लावण्यात आला आणि कुटुंबाची भेट घडवून आणण्यात आली. अठरा डिसेंबर रोजी वर वर्ध्यातील नियंत्रण कक्षात हरियाणातून एक फोन आला होता. हा फोन मूळ मूळच्या वर्ध्याच्या असलेल्या ईशाचा होता. आश्रमातील राजेश कुमार यांनी फोनवरून ईशाबद्दल माहिती दिली. एकवीस वर्षीय ईशा ही सोनीपत येथे राहे आश्रमामध्ये राहत होती. ती वर्धेच्या वर्धेच्या असल्याचे सांगत होती. सहा वर्षापूर्वी ती हरियाणात आली होती. ईशाने सविस्तर सांगितलं. तिच्या आईचे नाव कविता, वडिलांचे नाव चिंधू व भावाचे नाव अनिकेत असल्याचे ती सांगत होती. यावेळी तिने घरासंदर्भात अनेक खुणा सांगितल्या. मी वर्ध्याची असून माझा मो माझ्या मोहल्ल्यात एका निळ्या रंगाच्या मुलामुलींची सरकारी हॉस्टेल आहे. जवळ दोन सरकारी शाळा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. मी लहानपणी माझी आई कविता आणि आसाराम नावाच्या व्यक्तीने वर्ध्यातून सोनीपत हरियाणा येथे पळवून आणलं होतं. काही वर्षांनी माझी आई कविता मला आणि आसा आसाराम नावाच्या व्यक्तीला इथेच सोडून दुसऱ्या व्यक्तीबरोबर कुठेतरी निघून गेली गेल्याचे मुलीने सांगितलं. या त्यानंतर काही दिवसांनी स्थानिक आणि पोलिसांनी मुलीला काय राहे आश्रम सोनीपत हरियाणा येथे आणून सोडले. तेव्हापासून ती हरवलेली ईशा आश्रमात राहते. सध्या ती बी ए द्वितीय वर्षाला शिकते. यानंतर ईशा आणि तिच्या कुटुंबीय भेटीसाठी प्रयत्न सुरू केले. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील मिसिंग ग्रुपवर याबाबत माहिती व मुलीचे फोटो प्रसारित करून माहिती मागण्यात सांगण्यात आली. तसेच स्वतः पोलीस स्टेशन सेवाग्राम, रामनगर, सांगवी मेघे, वर्धा शहर येथील सन दोन हजार पासून दोन हजार पाच पासूनचे दोन हजार वीस पर्यंतचे मिसिंग रजिस्टर चेक केले. दोन हजार दहा मध्ये तू दोघीही बेपत्ता असल्याची तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर राजेंद्र डोके यांचा पत्ता शोधण्यात आला. शेवटी त्यांचा संपर्क क्रमांकही सापडला. हरियाणातून व्हिडिओ कॉल करून ईशाचे मामा, भाऊ, चुलत भाऊ आणि घरातले इतर सदस्यांसोबत बोलणं करून दिलं. यानंतर ईशाने सर्वात पहि सर्वांना ओळखलं आणि अखेर तब्बल बारा पंधरा वर्षानंतर ईशाला तिचं कुटुंब सापडलं.